आता बातमी राजकीय वर्तुळातून आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी अमित शहांची भेट घेतली आहे. रायगडच्या पालकमंत्री पदाबाबत ही महत्त्वाची भेट मानली जाते. अमित शहा आज रायगडचा दौरा करतायत. रायगडला जाण्यासाठी ते कालच पुण्यामध्ये दाखल झालेत. पुण्यामधील रिट्स कार्लटन हॉटेल या ठिकाणी ते मुक्कामाला आहेत. या दरम्यान रात्री अकरा वाजता एकनाथ शिंदे देखील पुण्यामध्ये दाखल झाले. रात्री यांच्यात अनेक विषयांवर चर्चा झाल्याची माहिती आहे. रायगडच्या पालकमंत्री पदाचा तिढा अजून सुद्धा कायम आहे आणि त्याचमुळे या पालकमंत्री पदासंदर्भात सुद्धा चर्चा झाली असू शकते अशी शक्यता वर्तवली जाते. रेवती हिंगवे या सगळ्या संदर्भात आपल्याला अधिकची माहिती देणार आहेत. रेवती, पालकमंत्री पदावरून एकीकडे आपण पाहतोय तिढा कायम असतानाच अमित शहांच्या रायगडच्या दौऱ्याआधी पुण्यामध्ये नेमकी काय खलबतं झालेली आहेत, या दोन्ही नेत्यांमध्ये काय चर्चा झाली आहे?
नक्कीच ऋतुजा, आपल्याला जसं माहिती आहे की आज गृहमंत्री अमित शहा रायगडच्या दौऱ्यावरती आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवरती काल पुण्यात रिट्स कार्लटन या हॉटेलमध्ये प्रोटोकॉलनुसार देवेंद्र फडणवीस, अजित पवार जे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री देखील आहेत, ते चंद्रशेखर बावनकुळे हे सगळेच एकंदरीत तिकडे होते. आणि त्यानंतर रात्री उशिरा दुसरे जे उपमुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे हे देखील तिथे आलेले होते. आणि असं सूत्रांकडनं कळतंय की त्यांच्यामध्ये अनेक चर्चांवर अनेक विषयांवरती चर्चा झाली आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची चर्चा ती म्हणजे रायगडाच्या पालकमंत्र्याची चर्चा होती. खरं तर काल जेव्हा पुण्यातील फुलेवाड्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार हे अभिवादन करण्यासाठी आलेले होते तेव्हा त्यांना हाच प्रश्न विचारण्यात आलेला होता. तेव्हा त्यांनी हे म्हणलेलं होतं की पालकमंत्रीचा तिढा लवकरच सुटेल, निधी देखील व्यवस्थितरित्या देण्यात येत आहे, म्हणून काळजी करू नका, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी तिथे केलं. पण खरं तर अजूनही हे स्पष्ट दिसून येते की पालकमंत्रीचा तिढा हा अजूनही सुटलेला नाहीये. तर तेव्हा काल या यावेळेस बोलताना अजित पवार हे देखील म्हणलेले होते की आज गृहमंत्री अमित शहा हे इकडे पुण्यामध्ये असणार आहेत आणि त्यानंतर बराच वेळ ते एकत्रित असणार आहे. तर दोन्हीही उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री हे तिघही जण जे मुख्य नेते आहेत खरं तर ते आज गृहमंत्र्यांसोबत असणार आहेत. तर आता हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे ऋतुजा की नक्की यांच्यामध्ये काय चर्चा होते. जरी प्रत्येक वेळेस विचारल्यावरती हेच उत्तर येत असेल की तिढा सुटली जाईल किंवा तिढा असं प्रकारचं नक्की काही नाहीये, त्याच्यावरती तोडगा काढला जाईल, निधी व्यवस्थित देण्यात येतोय जिल्ह्याला, तरी पण अजूनही तिढा सुटलेला नाहीये. तर आता आज बराच वेळ हे चौघ जण एकत्र असल्यानंतर त्याच्यावरती नेमका काय तोडगा निघतोय, नक्की पालकमंत्री मिळतायत की नाही, कुठला पालकमंत्री मिळतायत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. ऋतुजा.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.